नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि सर्वांना सर्वप्रथम गुड इव्हनिंग. मस्त 4 वाजलेले आहेत, मी फ्रेश झालेलो आहे. आणि मित्रांनो, आता सुरू झालेला आहे पावसाळा. आणि पावसाळा म्हटल्यानंतर सगळीकडे एकदम निसर्ग एकदम फुललेला असतो, निसर्गाचं सौंदर्य एकदम बघण्यासारखं असतं. मग काय, मग आपल्या घरचे व्यक्ती आपल्याला बोलतात की अहो चला इकडे फिरून येऊ, तिकडे फिरून येऊ, चला आपण जव्हारला जाऊ, धबधबा बघायला जाऊ किंवा अजून कुठे जाऊ, विक्रमगडला जाऊ किंवा पालघरला जाऊ किंवा मग रायगडला जाऊ. तर इकडे तिकडे असे इच्छा व्यक्त करतात. तर कसं आहे ना मित्रांनो, आजच्या दिवसात कधी कामधंदा नसतो म्हणा, तर आपल्याकडे पैसे कमी शॉर्टेज असतो. तर मित्रांनो, चिंता करायची गरज नाही. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडे पैसे नसतील तरीही चालेल, तुमच्याकडे टाईम नसेल तरीही चालेल, पैसे नसतानासुद्धा कसं फिरायचं किंवा आपल्याला बायकोला कसं फिरवायचं किंवा गर्लफ्रेंडला कसं फिरवायचं किंवा मग त्यांना तुम्ही आनंदित कसं ठेवू शकता, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये विदाऊट पैसे कसं फिरायचं ते मी सांगणार आहे आणि ते फिरताना काय काळजी घ्यायची ते पण सांगणार आहे. तर मित्रांनो, फिरण्यासाठी घ्यायची काळजी, मोकळे हात सोडायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत आणि आपल्याला ज्या ठिकाणी फिरायला जायचं आहे ते आपल्या डोळ्यासमोर म्हणजे कल्पना करायची आहे आणि हळूवार फिरायचं आहे. एकदा झालं, दोनदा आणि तिसऱ्यांदा. मित्रांनो, चौथ्यांदा चुकूनही फिरू नका, कारण चौथ्यांदा फिरलात तर आपल्याला पैसे देऊन डॉक्टरकडे जावं लागेल.